नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा शहर प्रतिनिधी शेख गफ्फार शेख सत्तार यांची रिपोर्ट. बुलढाणा जिल्ह्यात सैलानी बाबा यात्रेच्या तयारीला वेग. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचा पूर्वतयारीचा सखोल आढावा. बुलढाणा तालुक्यातील मौजे पिंपळगाव सराई येथील प्रसिद्ध सैलानी बाबा दर्गा परिसरात साजऱ्या होणाऱ्या सैलानी बाबा यात्रा महोत्सवाच्या तयारीला गती आली असून, या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात समन्वय समितीची आढावा बैठक पार पडली. यात्रेचे नियोजन शांततामय, सुरक्षित आणि सुव्यवस्थित पद्धतीने पार पाडण्यासाठी प्रशासनाने कंबर कसली आहे. या बैठकीस जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात, पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्यासह महसूल, पोलीस, जिल्हा परिषद, आरोग्य, सार्वजनिक बांधकाम, परिवहन, महावितरण, अन्न व औषध प्रशासन, नगर परिषद बुलढाणा व चिखली, पंचायत समिती, पशुसंवर्धन विभाग, ग्रामपंचायत पिंपळगाव सराई व घाटनांद्रा, सैलानी बाबा दर्गा ट्रस्ट, मुजावर परिवार आदी विभागांचे अधिकारी उपस्थित होते. फेब्रुवारी 25 ते 12 मार्च 2026 दरम्यान यात्रा. सैलानी बाबा यात्रा महोत्सव फेब्रुवारी 25 ते 12 मार्च 2026 या कालावधीत आयोजित करण्यात येणार असून, या काळात विविध धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन होणार आहे. 2 मार्च 2026 रोजी नारळाची होळी पेटविण्यात येणार असून, त्यानंतर यात्रेला अधिकृत प्रारंभ होईल. 8 मार्च 2026 रोजी पंचमी रात्री 8 वाजता ग्रामपंचायत पिंपळगाव सराई येथील मुजावर परिवाराच्या संदल घरातून भव्य संदल मिरवणूक निघणार आहे. ही मिरवणूक गावातील प्रमुख मार्गांवरून जंगलघाट रस्त्याने सुमारे 4 किलोमीटर अंतर पार करत रात्री 12 वाजता सैलानी बाबा दर्गा येथे पोहोचेल. 12 मार्च 2026 रोजी फातेखानी कार्यक्रमानंतर सैलानी बाबा ट्रस्टच्या वतीने प्रसाद वाटप करून यात्रेची सांगता होणार आहे. 5 ते 7 लाख भाविकांची उपस्थिती अपेक्षित. सैलानी बाबा दर्गा हे सर्व जाती, धर्मीय भाविकांचे श्रद्धास्थान असून, यात्रेसाठी बुलढाणा जिल्ह्यासह मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र तसेच आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात आदी राज्यांतून मोठ्या प्रमाणावर भाविक येतात. यंदा अंदाजे 5 ते 7 लाख भाविक उपस्थित राहण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली आहे. सुरक्षा, आरोग्य व सुविधा यांवर भर. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी यात्रेच्या पार्श्वभूमीवर सर्व संबंधित विभागांना स्पष्ट निर्देश देत दर्गा परिसराची प्रत्यक्ष पाहणी करून खालील बाबी तातडीने पूर्ण करण्यास सांगितले. रस्ते दुरुस्ती व प्रकाश व्यवस्था.
कडेकोट पोलीस बंदोबस्त, सीसीटीव्ही व नियंत्रण कक्ष, वाहतूक नियोजन, बॅरिकेटिंग व स्वतंत्र पार्किंग व्यवस्था, अखंड वीजपुरवठा व पाणीपुरवठा, स्वच्छता, कचरा संकलन व विल्हेवाट, भाविकांसाठी शौचालय व स्वच्छ पाण्याची सुविधा, एसटी महामंडळाच्या अतिरिक्त बस सेवा, दुकानदारांसाठी हाराशीद्वारे नियोजित जागा, अन्नपदार्थांची तपासणी व भेसळ रोखण्यासाठी विशेष पथके, नारळ होळी व बळी प्रथेसाठी स्वतंत्र सुरक्षित जागा, अंधश्रद्धा निर्मूलनासाठी जनजागृती फलक, आरोग्य शिबिरे, रुग्णवाहिका, औषधसाठा, अग्निशमन वाहने व आपत्कालीन मदत कक्ष, उद्घोषणा यंत्रणा व माहिती फलक समन्वयातूनच यशस्वी यात्रा. जिल्हाधिकारी. सैलानी बाबा यात्रा ही श्रद्धा, सामाजिक एकोपा व सांस्कृतिक परंपरेचे प्रतीक आहे. ही यात्रा शांततामय, सुरक्षित आणि सुव्यवस्थित पार पडावी यासाठी सर्व यंत्रणांनी परस्पर समन्वय ठेवून जबाबदारीने काम करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले.